आणि मी छाती ठोक सांगतो महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी एक तासाच्या आत राहुल गांधी भेटायला जाऊन दाखवावं कोणत्याही नेत्यांनी कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं एक तासा फोनवर बोलून दाखवावं आणि असं जर नेतृत्व असेल खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोशावर लढाई करायची भरव्यावर बाजू घ्यायची सत्यजित तांबे बोलले हे खरं आहे ते आता एम एल सी आमदार आहे ते मला याच्या दोन गोष्टी बोलायचं वाटतात एक तर आपल्या जीवनामध्ये ज्याच काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे नका बोलू तुम्ही तर लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे बालिश बोलणं थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील आता मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय वेगळं करायचं कान पोचायचे का आहे नाही ठीक आहे काही गोष्टी मांडायला हरकत नाही समजा तुम्ही मांडू शकता तुम्ही आता स्वतंत्र आहे तुम्ही झाल्या तुमचं युवक काँग्रेस वय गेलं मांडणी करायला हरकत नाही का परंतु काही कोणतं मांडावान कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं राहुल गांधीवरती अशा पद्धतीने नाही म्हणून मी म्हटलं जीवनामध्ये काही बदल जीवनात होतातही परंतु म्हणून कुणी ज्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे त्याचे ऋण माणसाने लक्षात ठेवले हो पाहिजे मानले पाहिजे नाही बाहेर बोललं तरी अंतकरणात खोलवर हो ठेवले हो पाहिजे सगळ्याच <laughs> गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे याच्या वाक्यात सगळंच आलं नाही आत्मचिंतन तिथे आता त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करण्याची जास्त गरज आहे मन की बात मन की बात करण्याचा नाही काय अजून अजून खूप शिकावं लागेल एवढंच मी सांगितलं ते पुरेस बोललो मी